हे आता तुम्ही एस आर टीवर केले तर हे, अं, म्हणजे बैलांनाच बेड पाळले समजा.
हां, बैलाच सहाय्याने.
बैलाच आहे ना, मस्त जमलं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपल्या शेतात एस आर टी पद्धत बघण्यासाठी कोणतं गाव?
बा पिपळा.
पिपुळा, तालुका परतूर येथून शेतकरी आलेले आहेत.
तर त्याचा आपण सुरुवातीला परिचय घेऊ. तुमचा परिचय द्या.
<clears throat> माझं नाव बालासाहेब अंशराम चाळक, राहणार पिपळा, तालुका परतूर, जिल्हा जालना.
अ, साहेब, तुमचा पण परिचय द्या.
अंगद मात्र आवटे, राहणार पिंपळा, तालुका परतूर, जिल्हा जालना.
तर अ, आज हे दोन जे पाहुणे आपल्याकडे आलेत, हे पिपुळा गावून आलेत आणि हे नवीन एस आर टीला सुरुवात करणारे आहेत. ह्यांच्याकडं दुग्ध व्यवसायाचं बी काम आहे आणि हे जे शेतकरी आहेत, हे यांचे मित्र आहेत. एस आर टी हे ग्रुपला जरी जॉईंट असले तरी प्रत्यक्षात आजसुद्धा यांची हिंमत होत नाही, म्हणून त्यांनी आमच्या गावी येऊन आमची भेट घेण्याचा आज खूप चांगला असा योग साधला.
नाही.
आमची भेट घेतली म्हणण्यापेक्षा ह्या तंत्राची भेट घेण्यासाठी ते आज आमच्या आमचे पुतणे राजभाऊ काळे ह्यांच्या शेतामध्ये आले. एस आर टीची ही बाजरी आपण बघतोय. ही थापून गेल्या वर्षीच्या ऊसाचे धसकटं आणि ऊस हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कापूस आणि अ, ब- तूर आणि सोयाबीन हे पीक घेतलं होतं, तर त्याचीसुद्धा रोटाव्हेटरनं हलक्या प्रमाणात चुरा करून नंतर बैलाच्या साह्यानं बेड पाडले होते आणि इथं टोकन यंत्रणा ही बाजरी लागवड केली. इथं सांगण्याचा उद्देश फक्त एकच की अतिशय कमी पाण्यामध्ये ही बाजरी आली आणि ह्यात आपण गवत बघू शकतो, खाली कचराही बघू शकतो, तुरीचे अ, पडलेले जे बियाणे आहे ती उगलेली तूरसुद्धा आपण बघू शकतो की हे सहजीवन पद्धतीनं एक अशा प्रकारची उत्कृष्ट बाजरी येईल ह्याची स्वतः राजाभाऊलासुद्धा कल्पनाच नव्हती. आणि ज्यावेळेस त्याची ही बाजरीची टोकन यंत्र पेरणी चालू होती त्यावेळेस क्षेत्र हे वाटावर असल्यामुळं, रस्त्यावर असल्यामुळं प्रत्येकजण बघून नुसता हसायचा, हे जमल का, हे येईल का. त्यांच्या शंका अगदी साहजिक आहेत, बरोबर आहेत, ते आपल्याला चूक मानता येणार नाही. कारण आतापर्यंत आपण काळीभोर जमीन आणि त्या जमिनीमध्ये नुसत्या पिकाच्या ओळी बघण्याची सवय झालेली असते. पण आपले दोन्ही गुरुवर्य आदरणीय चिपळूणकर दादा आणि सगळे पुरस्कार प्राप्त असलेले आपले आदरणीय भडसावळे दादा ह्यांनी ज्यावेळेस भूसूक्ष्मजीवशास्त्राचा अभ्यास सर्वसामान्य शेतकऱ्याला सांगितला, आमच्यासारखे हे सगळे आता कष्टकरी शेतकरी आणि ह्या गोष्टी ज्यावेळेस कळायला लागल्या की त्यावेळेस आता एस आर टीचं महत्त्व काय आहे, तणनाशकाचं महत्त्व काय आहे, तण जागेला मारल्याच्या नंतर लेगनींसारखा घटक तयार होऊन त्याच्यामध्ये कशा प्रकारे जीवाणूची वाढ होती, हे जरी आपल्याला खोलात जाऊन याचं.